लक्ष्मीपूजनच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांची पूजा करण्यासाठी अत्यंत प्रभावी वेळ मानली आहे आणि काही सेवा आहेत ज्या आपण या दिवशी केल्या तर माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर हे अत्यंत प्रसन्न होतात. आपल्या घरामधील आर्थिक संकट दूर होण्यास मदत होते आणि माता लक्ष्मीचा वास कायम आपल्या घरामध्ये राहतो. मागच्या वर्षी बाजारात मिळतात ती माता लक्ष्मीची मूर्ती मी पूजेसाठी आणली होती, पण ती मूर्ती कुठे ठेवायची, विसर्जन कसं करायचं हे मला काही बरोबर वाटलं नाही. त्यामुळे मग मी यावर्षी नारळालाच अशा पद्धतीने माता लक्ष्मीचं स्वरूप म्हणून मांडलं आहे आणि त्यांची पूजा केली आहे. आता बरेच लोक म्हणतील की हे फक्त मार्गशीर्ष महिन्यात करतात, तर असं अजिबात नाही आहे. जिथेही माता लक्ष्मीची पूजा असते किंवा कोणत्याही देवतेची पूजा असते त्यावेळेला आपण अशा पद्धतीने पूजा करू शकता. त्यासोबतच घरामध्ये तांब्या पितळेची किंवा पंचधातूची आपल्याकडे अशा पद्धतीने माता लक्ष्मीची मूर्ती असते तर त्याचीसुद्धा पूजा तुम्ही करू शकता. फोटोचीसुद्धा पूजा करू शकता. ह्या दिवशी माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या सर्व वस्तू आपण पूजेमध्ये मांडायच्या असतात. कुंकुमार्चन ही एक अत्यंत प्रभावी सेवा आहे, ती सेवा आपण ह्या दिवशी करायची असते. त्यासोबतच माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या कमळगट्ट्याची माळ, त्यानंतर कुबेर यंत्र, त्यासोबतच पिवळ्या कवड्या, काळी कवडी, गोमती चक्र, हळकुंड, लाल गुंजा, सुपारी, लघु नारळ या सर्व वस्तू पूजेमध्ये मांडायच्या. रात्री 12 वाजता ह्या सर्व वस्तू लाल वस्त्रामध्ये बांधायच्या आणि पूजा करून सिद्ध करून मंत्र म्हणून ही जी पोटली आहे ही आपण आपल्या तिजोरीमध्ये किंवा जिथे आपण आपले पैसे ठेवतो त्या ठिकाणी पूजा ठेवायची आणि हळदी कुंकू लावून रोज त्याची पूजा करायची, धूपदीप दाखवायचा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला एक लाईक द्या, फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका.